नमस्कार, शोध न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. तेल लावलेला पैलवान म्हणून शरद पवारांना ओळखलं जातं. अहो, पक्ष गेला, चिन्ह गेलं तरी हार नाही मानली. लोकसभा निवडणुकीत दंड थोपटून उभे राहिले आणि 10पैकी 8 जागावर विजय खेचून आणला. अहो, ज्याला मोठं केलं त्या पुतण्यानं दगा दिला, पण त्यातूनही मजबूतीनं उभे राहिलेल्या शरद पवारांचं गुणगान महाराष्ट्रात गायलं जाऊ लागलं आहे या लोकसभा निवडणुकीनंतर आणि निवडणुकीत त्यांना मिळालेल्या यशानंतर. लोकसभा निवडणुकीच्या अवघे काही महिने आधीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडली आणि शरद पवार तसेच अजित पवार यांचे दोन गट पडले. अजित पवार यांनी सत्तेची कास धरली. भाजपच्या मदतीनं त्यांनी पक्ष आणि पक्षचिन्हावरही ताबा मिळवला. उद्धव ठाकरे यांच्याप्रमाणे शरद पवार यांच्याही हातातलं सगळं काही गेलं. या निवडणुकीत अजित पवार यांनी महायुतीसोबत निवडणूक लढवली, तर काँग्रेस शिवसेनेला सोबत घेऊन शरद पवार यांनी महाविकास आघाडीची स्थापना करून लोकसभेची निवडणूक लढवली. बारामतीमध्ये तर काय, सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांच्यातली लढत झाल्यामुळं पवार विरुद्ध पवार असा सामना, असा संघर्ष रंगलेलाच होता. त्यामुळं शरद पवार यांच्यासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेचीच बनलेली होती. मात्र बारामतीसह राज्यातील 10पैकी 8 जागावर शरद पवार यांनी विजय मिळवला, तर अजित पवार यांच्या पक्षाला अवघी एक जागा जिंकता आली. या निकालानंतर कोल्हापूरमध्ये आता राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी खास कोल्हापुरी शैलीत पवारांची स्तुती करीत अजित पवार आणि विरोधकांना जोरदार टोला हाणलाय. बॅनरबाजीतून अजित पवार यांना चांगला चिमटा देखील काढण्यात आला आहे आणि त्यामुळं अजित पवार गटाला चांगल्याच मिरच्या झोंबल्याची देखील चर्चा आता राजकीय वर्तुळामध्ये रंगली आहे. कोल्हापूरमधल्या दाभोळकर चौक परिसरात राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी लावलेला हा बॅनर सध्या चर्चेचा विषय ठरला आहे. सुजल्यावरच कळतंय शरद पवारांनी मारलंय कुठं, ही अवघी एक ओळ या बॅनरवर आहे, पण निशाणा बरोबर लागला आहे. याच बॅनरवर शरद पवार यांचा फोटो आणि त्यांच्या पक्षाचे चिन्ह असलेली तुतारी हे असे दोन फोटो या बॅनरवर लक्ष वेधून घेत आहेत. शरद पवारांचा फोटो आणि एका बाजूला पक्षाचे तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह आहे. रात्री हे बॅनर लागल्यानंतर याचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरत आहेत. या बॅनरचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केले जात आहेत. या एका ओळीतून शरद पवारांनी लोकसभा निवडणुकीत काय केलं याची प्रचिती येत असल्याची चर्चा सुरू आहे.
शरद पवार यांचे राजकीय डाव कधीच कोणाला कळले नाहीत, कधी कळणारही नाहीत. पण फक्त एका ओळीचा हा बॅनर पण खूप काही बोलून गेला आहे. त्यामुळं त्याची राज्यभर चर्चा देखील होऊ लागली आहे. पक्षाचे कार्यकर्ते देखील हा फोटो व्हायरल करताना दिसत आहेत. कोणाला उद्देशून हा बॅनर आहे याचा काहीही उल्लेख या बॅनरवर नसला तरी लोक आपापल्या पद्धतीने याचा अर्थ देखील लावू लागले आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणाचा हा आणखी एक वेगळा रंग. आणखी विधानसभा निवडणुकीत तर आणखी रंग दिसणार आहेत. काय काय पाहावं लागतंय आणि काय काय रंग उधळले जात आहेत पाहूया. पण मित्रांनो, आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं तेवढं विसरू नका. आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.